नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर दिवाळीचा सीझन चालू आहे ना, तर असे तळणीचे पदार्थ केले जातात, त्यापैकी आहे चकली. तर चकली कुणाला आवडत नाही, एकही असा माणूस सापडत नाही. तर आज आपण अशी चविष्ट अशी खमंग रुचकर आणि खुसखुशीत अशी अजिबात कडक न होणारी चकलीची रेसिपी करणार आहोत. तर खूप छान होते, अजिबात तेल न पिणारी चकली तयार होते आणि अगदी झटपट होते. जर आपल्याकडे काही भाजणीचं पीठ वगैरे नसेल ना, तर अशा पद्धतीने बघू शकता अशी खुसखुशीत चकली तयार होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण चकली बनवण्यासाठी आपले घरचे जे तांदूळ असताना, तर ते तांदूळ असे ओल्या कपड्याने पुसून घ्यायचे आहे आणि थोडे सुकवून मग त्याचं पीठ करायचं आहे. तर आता पीठ झालेलं आहे ना, तर तांदळाचं पीठ आपण आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं पीठ घ्यायचं आहे. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे 4 वाट्या मी असं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे मी ते पीठ. त्यामध्ये टाकायचे आहे हवरी टाकायची आहे, म्हणजे तीळ टाकायचे आहे, पांढरे तीळ. थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे, चवीनुसार टाकायची आहे. कोणाला जर थोडीशी तिखट पाहिजे असेल तर तिखट टाकू शकता, फिकी पाहिजे असेल तर कमी तिखट मिरची पावडर टाकू शकता. थोडीशी हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे आणि ओवा देखील मी टाकला आहे आणि तो हातावर असा क्रश करून घ्यायचा आहे. मीठ टाकल्यानंतर पिठामध्ये सगळे आपले जे मसाले वगैरे टाकलेले असतात ना, ते मिक्स करून घ्यायचे आहे अगोदर. तर आता आपले सर्व मसाले असे मिक्स झालेले आहे ना. मी एकीकडे गॅसवर पाणी तापवण्यासाठी ठेवलेलं होतं. इथे मी जवळजवळ 1 लिटरला थोडंसं जास्त पाणी घेतलेलं आहे गरम करण्यासाठी. आता पाणी गरम झालेलं होतं आहे ना, तोपर्यंत आपण थोडंसं तेलाचं मोहन टाकूया. थोडंसं गरम कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आहे. इथे मी अर्धा अर्धा कप थोडंसं मोहन टाकलेलं आहे आणि हाताने असं पिठाला लावून घ्यायचं आहे मोहन. बघू शकता, असं हाताने दाबून दाबून, दोन्ही हाताने असं दाबून दाबून मिक्स करायचं अशा पद्धतीने. बघू शकता तेल असं पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे. गरम असतं ना, थोडंसं अलगद अलगद हाताने अगोदर सुरुवातीला करायचं आणि नंतर थोडंसं गार होतं ना, तर दोन्ही हाताने असं चोळून चोळून बरोबर त्या पिठाला लागतं. आता हे पाणी गरम केलेलं आहे ना मी, ते पाणी थोडं थोडं करून टाकणार आहे. पूर्ण जवळजवळ 1 लिटरला थोडंसं जास्त पाणी लागलं होतं आणि 1.5 लिटरला कमी, जसं लागेल ना तसं असं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाचा असा घट्टसर गोळा बनवायचा आहे, जास्त पातळ गोळा नाही बनवायचा.
असं एकदम कडकडीत गरम पाणी वापरायचं आहे. इथे थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे जसं लागेल तसं. आणि असा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे पिठाचा, बघू शकता अशा पद्धतीने. आणि 5 ते 10 मिनिटासाठी आपण हा पिठाचा गोळा भिजण्यासाठी ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण तेल तापवण्यासाठी ठेवूया. आणि दिवाळीचं फराळ करायचं म्हटलं ना तर गॅसवर अजिबातही पटकन होत नाही, त्यासाठी मी आज चुलीवर करणार आहे. तर चुलीवर तेल तापतंय ना तोपर्यंत हा पिठाचा गोळा देखील भिजला जातो आणि मग आपण चकल्या पाडूया त्या पिठाच्या. आता इथे सोऱ्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि पेपर घेतलेला आहे खाली मी, तोपर्यंत चुलीवरचं तेल तापतंय ना. तर आता पीठ जेवढं बसेल ना तेवढं असं एक संघ असा लांबडा गोळा करायचा आहे आणि तो घालायचा आहे, म्हणजे त्यामध्ये हवा राहत नाही, आपल्या चकल्या तुटल्या जात नाही. आणि सोऱ्याने चकल्या पाडून घ्यायच्या आहे आणि पेपरवर चकल्या पाडायच्या आहे. सुरुवातीला आहे ना अशी चकली पाडताना ना असं आतमधले तोंड आहे ना असं दाबून घ्यायचं आहे, कडेने गोल गोल फिरवायचं आहे आणि शेवटचं टोक आहे ना चकलीचे ते असं दाबून द्यायचं आहे. 3.5 ते 4 वेढे घ्यायचे आहे. बघू शकता अशा छान पद्धतीने आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. अशा पद्धतीने सर्व राहिलेल्या चकल्या करून घ्यायच्या आहे आणि तोपर्यंत आपलं तेल देखील तापतंय ना. आता तेल तापलं नाही ते कसं चेक करायचं आहे, चकल्या पाडून झालेल्या आहे ना, तर आता त्या तळण्यासाठी घेऊया. इथे कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवले ना तर थोडासा तुकडा टाकून बघायचा आहे. जर आपली चकलीचा गोळा जर वरती आला ना तर तेल तापलं, बघू शकता असं आपलं तेल तापलेलं आहे. अगोदर सुरुवातीला तेल आहे ना असं एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि थोडासा जाळ कमी करायचा आहे, म्हणजे मध्यम गॅस जाळ करायचा आहे चुलीचा किंवा गॅसचा. आणि मग चकल्या त्यामध्ये तळून घ्यायच्या आहे. मी शेवटचं टोक असं मिटवलं नव्हतं ना, त्यामुळे एक चकली अशी बघू शकता अशी सुट्टी होते. जेव्हा आपण शेवटचं टोक असं जुळवतो ना चकलीला, मिटवतो ना, जवळ घेतो ना, चिटकून घेतो ना, तर अजिबात चकली अशी बाजूला जात नाही. त्यामुळे शेवटचं टोक आहे ना चांगल्या पद्धतीने असं चिटकवून घ्यायचं आहे चकलीला आणि कमी गॅसवर म्हणजे मध्यम गॅसवरच अशा चकल्या तळून घ्यायच्या आहे. जास्त गॅसवर जर तळल्या ना तर त्या चकल्या आहे ना अशा आतून आतून कच्च्या राहतात आणि बाहेर तळल्या जातात, त्यामुळे आपली चकली नरम पडू शकते. त्यामुळे कमी गॅसवरच आणि जाळावरच आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहे. बघू शकता अशा खरपूस रंगावर अशा चकल्या तळून घ्यायच्या आहे. थोडंसं आहे ना कलर थोडासा कमीच ठेवायचा आहे, कारण की त्याची प्रोसेस तळायची प्रोसेस चालू असते. आणि इकडे ना दादा मला मदत करतोय चकल्या करण्यासाठी, दीदी माझी आणि दादा देखील मला मदत करत होता. आणि तिने अशा चकल्या पाडून घेतलेल्या दिलेल्या आहे ना, त्या चकल्या आता मी राहिलेल्या सर्व तळून घेणार आहे.
दिवाळीचा फराळ जर असलं ना, लहान मुलं खूप लुडबुड करतात, त्यांना खूप आवडत असते आणि माझ्या ताईला दिदीला चकल्या खूप आवडतात ना, तर त्यांची लुडबुड चालू असते, मी बनवून देते म्हणून. खूप छान अशा चवीला झालेल्या होत्या. असं शेवटचं टोक जर मिटवलं नाही ना, तर असे बाजूला जाऊन आहे ना ते वेढा, त्यामुळे त्याची चकली अशी तुटू शकते. त्यामुळे अशी चकली एकदम अशी एकसंघ झाली पाहिजे. त्यामुळे सुरुवातीचं टोक आणि शेवटचं टोक असं मिटून घ्यायचं आहे. राहिलेल्या सर्व चकल्या आपण अशाच पद्धतीने सोऱ्याच्या साहाय्याने तयार करून घेणार आहोत. चकल्या तळून घेणार आहोत. बघू शकता थंड झाल्यानंतर अशा मस्त कुरकुरीत अजिबात तेल न पिणाऱ्या चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने चकल्या करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.